मी विजय साळवी, आपल्या सगळ्यांचं मुंबई ईस्ट वेस्ट मध्ये स्वागत. मंडळी, मुंबई ईस्ट वेस्ट म्हणजे मुंबई आणि आसपासच्या महानगरांचं स्वतःचं असं हक्काचं बुलेटिन आणि या सगळ्या महानगरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे अर्थातच लोकलची. मध्य रेल्वेवरील कुर्ला रेल्वे स्थानकात तांत्रिक बिघाड झाल्यानं तिथली लोकल सेवा खोळंबली आहे. कुर्ला रेल्वे स्थानकात मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या जलद मार्गावरील लोकलची overhead wire तसंच pantograph तुटल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे आणि त्यामुळे मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या जलद लोकल तसंच एक्सप्रेस गाड्यांचा खोळंबा झालाय. जलद मार्गावरील लोकल सेवा विस्कळीत झाल्यानं मुलुंड स्थानकातून अनेक जलद लोकल या धीम्या मार्गावर वळवण्यात आलाय. आणि या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया आपला प्रतिनिधी अक्षय भाटकर कडनं. अक्षय, मध्य रेल्वेवर नेमकी काय परिस्थिती आहे आता?
मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ज्या fast local आहेत त्या कुर्ला स्थानकात खोळंबून आहेत आणि याचं कारण जसं की आपण सांगितलं, एक pantograph एन्टँगल झाला, म्हणजे ओव्हरहेड वायरमध्ये अडकला, त्याच्यामुळे पे-, तो pantograph आणि overhead wire हे तुटलेले आहेत. आणि सध्या तरी ही जी लोकल आहे मुंबईच्या दिशेने जाणारी ती सध्या कुर्ला स्थानकामध्ये उभी आहे आणि overhead wire देखील खाली लटकताना आपल्याला बघायला मिळते. मात्र या एका, अ, घटनेमुळे, अ, मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ज्या इतर लोकल आणि एक्सप्रेस आहेत त्या बराच काळ खोळंबलेल्या होत्या. जवळपास पावणे दहा वाजल्यापासूनचा हा खोळंबा आहे आणि अजूनही हा, हा खोळंबा तसाच आहे. त्यामुळे मुलुंडवरून ज्या इतर fast local किंवा एक्सप्रेस गाड्या आहेत, जसं की vande bharat express देखील होती, त्या सगळ्या ज्या आहेत त्या slow track मुंबईच्या दिशेने येऊ लागलेल्या आहेत. मात्र या खोळंबलेल्या लोकलच्या मागे दोन लोकल अजूनही उभ्या आहेत, त्या अजूनही त्याच ठिकाणी आहेत आणि ही लोकल देखील त्याच ठिकाणी आहे. मात्र लवकरात लवकर हे जे काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न हा मध्य रेल्वेकडून करण्यात सध्या येतो आहे. विजय.
धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीबद्दल.